जेव्हा आपण भक्तिभावाने स्वामींची किंवा बाळूमामांची असेल वा इतर कोणत्याही देवाची, आपली ज्या देवावर श्रद्धा असेल त्या भगवंताची pooja kartana किंवा नामस्मरण करताना किंवा ध्यान करतो तेव्हा अचानक जांभळी येते किंवा आळस येतो, डोळ्यात पाणी येते, अंग जड झाल्यासारखं वाटतं किंवा मनामध्ये वाईट विचार यायला लागतात. हे का होते? अनेकांना असं वाटतं ही शरीराची सामान्य प्रतिक्रिया असेल, पण यामागे गूढ अध्यात्म आहे, दैविक आज्ञा आहे. या शारीरिक गोष्टी नाहीत, तर ईश्वरी लीलांचा आदर्श संकेत आहे. परमेश्वर आपल्या भक्तावर किती कृपा करतो आणि नामस्मरणात किती ताकद आहे हे लक्षात घेतलं की या गोष्टी अधिक लक्षात येतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, यातून खूप काही समजेल. जेव्हा आपण भगवंताची आराधना करत असतो, त्याच्या चरणी प्रेमभावाने लीन होतो, तेव्हा आपल्यातील अनंत अशुद्धता, आपल्या कर्माचे बंधन, आपल्यातील वासनाची धुंदी हळूहळू कमी होऊ लागते. आपण जेव्हा ह्या संसारिक जगात वावरत असतो, आपले कर्म करत असतो, आपल्या जीवनात असंख्य चिंता, मोह, लोभ, अहंकार आणि वासनांचा प्रभाव असतो. आपण कितीही प्रयत्न केला तरी कर्म ही अशी असतात की अनावधानाने आपल्याकडून घडतात. ही कर्म आपल्याला लगेच जाणवत नाहीत, पण ती आपल्या अनंत करणात खोलवर साठत जातात. जेव्हा आपण परमेश्वराच्या नावाचे नामस्मरण करत असतो, त्याच्या भक्तीमध्ये विलीन झालेला असतो, तेव्हा ही सर्व कर्मे आपल्यातील नकारात्मक गोष्टी नष्ट होऊ लागते. तोच हा क्षण असतो जेव्हा शरीर त्याचा विरोध करायला लागतो, कारण मानवाचा देह नेहमी मोहाच्या साखळदंडात अडकलेला असतो. भगवंताचे नामस्मरण म्हणजे अग्नीत प्रवेश करण्यासारखे आहे. सर्व वाईट संस्कार, दुष्मवृत्ती आणि अनिष्ट भस्म करून टाकतो. पण जसे काही काळ अंधारात राहिलेल्या डोळ्यांना अचानक प्रकाश सोसवत नाही, तसेच आपल्या शरीराला आणि मनालाही हा परिवर्तनाचा प्रकाश सोसत नाही. म्हणूनच जेव्हा आपण ध्यान करतो, मंत्र जप करतो, तेव्हा आपले शरीर आणि मन एक प्रकारे त्या नव्या शक्तीचा प्रतिकार करू लागतं. हीच ती नकारात्मक ऊर्जा आहे जी वर्षानुवर्षे आपल्या मनात साठली आहे. जेव्हा आपण परमेश्वराच्या चिंतनात घडून जातो तेव्हा या नकारात्मक ऊर्जेला जाग येते आणि ती बाहेर पडू लागते. त्या क्षणी आपल्याला जांभळी येते, डोळ्यात पाणी येते, शरीर जड झाल्यासारखे होते, आळस वाटतो किंवा झोप यायला लागते. ही सर्व लक्षणे दर्शवतात की आपले मन आणि शरीर एका आध्यात्मिक शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहे. हे असे समजा तुम्ही खूप दिवसानंतर वापरात नसलेल्या खोलीची साफसफाई करत आहात आणि त्यात वर्षानुवर्षे न घडलेले सामान आहे.
जसजसे तुम्ही त्या खोलीतील वस्तू हलवायला लागता तसतशी धूळ उडायला सुरुवात होते. काही वेळाने त्या धुळीची शिंका यायला लागतात, डोळ्यात पाणी येतं आणि थोडा वेळ अस्वस्थ झाल्यासारखं वाटतं. पण जर तुम्ही तिथल्या वस्तू स्वच्छ केल्या, धूळ झाडली, सर्व साहित्य व्यवस्थित लावलं तर बघा त्या खोलीतील वातावरण किती स्वच्छ होतं आणि प्रसन्न होतं. अगदी तसंच भगवंताच्या नामस्मरणात असतं. आपण मन म्हणजे त्या जुन्या खोलीसारखं आहे, जिथे वर्षानुवर्षाचे वाईट विचार, कर्मसंस्कार आणि नकारात्मक साठलेले असते. जेव्हा आपण भगवंताचे नाव घेऊन साधना सुरू करतो तेव्हा या साठलेल्या गोष्टी हलल्या जातात, त्याचं अस्तित्व डगमळू लागतं आणि त्या बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणूनच काही वेळा आपल्याला जांभळी येते, आळस येतो, डोळ्यात पाणी येते किंवा शरीर जड झाल्यासारखं वाटतं. पण जर आपण हे समजून घेतलं, साधना सुरूच ठेवली तर थोड्या वेळाने मन पूर्ण स्वच्छ होते, शांत होतं आणि मग एक अनोखी प्रसन्नता अनुभवता मिळते. हीच गोष्ट आपण श्री स्वामी समर्थांच्या उपासनेत पाहतो किंवा बाळूमामांच्या उपासनेत पाहतो. अनेक भक्तांची कथा ऐका. काहींना सुरुवातीला नामस्मरण करत असताना आळस यायला, काहींना झोप यायची, काहींना पाठमोऱ्या जांभळ्या यायच्या. पण जेव्हा त्यांनी ही भावना पूर्ण स्वामीमय होऊन साधना सुरू ठेवली, कृपावृष्टी झाली. डोळ्यात पाणी येण्यामागेही एक मोठा अर्थ आहे. एखाद्या भक्ताला जर स्वामींची कृपा अनुभवायची असेल तर त्यांचे मनात असलेले कठोरता दूर केली पाहिजे. परमेश्वराचे नामस्मरण करताना डोळ्यात पाणी येते हे अश्रूच्या स्वरूपात आत्म्याच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. विचार करा, एखाद्या लहान मुलाने खूप दिवस आईपासून दूर राहून तिला हाक मारली आणि अचानक आई धावून आली तर त्या क्षणी त्या मुलाच्या डोळ्यात काय होईल? आनंदाश्रू येतील ना? तसंच आपल्या स्वामींशी असलेल्या आत्म्याची ओळख ही त्या अश्रूंचा खरा अर्थ आहे. म्हणून जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता किंवा बाळूमामांची सेवा करता, त्यांच्या नावाचा जप करत असाल आणि तुम्हाला झोप येत असेल, जांभळी येत असेल किंवा आळस येत असेल तर घाबरू नका. श्रद्धेने पुढे जात राहा, कारण जसजसं तुम्ही शुद्ध होत जाल तसतसा हा आळस नाहीसा होईल आणि त्या जगा जागी भगवंताच्या कृपेची दिव्य आनंद प्रकट होईल. ही फक्त एक परीक्षा आहे, जी पार केली की स्वामींच्या कृपेचा आत्मसिंचन तुमच्या आयुष्यावर नक्की होईल. ही झोप, हा आळस, हे अश्रू हे सर्व काही साधनेचा प्रवासातील टप्पे आहेत. जर तुम्ही मन लावून पूजा करत असाल, आणि तुम्हाला झोप येत असेल तर याचा अर्थ असा आहे की परमेश्वर तुमच्यातील नको असलेली नकारात्मक शक्ती नष्ट करत आहे. ही प्रक्रिया सहन करणे कठीण जाते, कारण आपले मन कायम भौतिक सुखाच्या मोहात गुंतलेले असते. म्हणूनच आपल्या मनात अनेक वेळा विचार येतो की आज पूजा थोडी कमी वेळ करू, आज नामस्मरण थोडे कमी करू, उद्या अधिक करू. पण हाच मोहाचा प्रभाव आहे, तो तिथे आहे जिथे भगवंत नाही. म्हणूनच तुम्ही झोप येऊ लागली, आळस वाटू लागला तरीही भगवंताचे नामस्मरण सुरूच ठेवा. याचा अर्थ असा नाही की हा त्रास कायम राहतो, उलट ही केवळ सुरुवात आहे. जसजशी साधना अधिक दृढ होते तसतसे हे अडथळे आपोआप नष्ट होतात. जसे सूर्य उगवल्यावर रात्र नाहीशी होते, तसेच भगवंताच्या नामस्मरणाने आपल्यातली नकारात्मकता आणि अशुद्ध कर्माचा प्रभाव लयाला जातो. भक्तांनो, स्वामीवर निस्मित श्रद्धा ठेवा. जसे लहान मूल आईच्या कुशीत गेले की त्याला कोणतीही चिंता राहत नाही, तसेच जर तुम्ही स्वामींना पूर्णतः शरण गेलात तर तुम्हाला या जगात कशाचीही भीती राहणार नाही. तुम्हाला ही माहिती थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.